आरोग्य म्हणजे फक्त रोग नसणं नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याचं संतुलन होणं हेच खरं आरोग्य आहे. आजच्या काळात शरीराची काळजी आपण घेतो, पण मनाची काळजी घेत नाही. सततची धावपळ, चिंता, ताण या सगळ्यांमुळे मन थकलं आहे आणि थकलेलं मन कोणत्याही औषधाने ठीक होत नाही. इथेच ध्यान आणि मनशांती महत्त्वाची ठरते. ध्यान म्हणजे विचार थांबवणं नाही, तर विचारांपासून थोडं मागे हटून स्वतःला पाहणं. काही क्षण शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं हेच सुरुवातीचं ध्यान आहे. जेव्हा आपण मनाला शांततेचं वातावरण देतो तेव्हा शरीरही आरामात जातं. श्वास हळू होतो, रक्तदाब स्थिर होतो, मेंदूतील ताण कमी होतो. आपल्या पूर्वजांनी सांगितलंय, मन शांत असेल तर शरीर आपोआप बरे होतं. कारण मनाचं स्वास्थ्य हे शरीराच्या प्रत्येक पेशीवर परिणाम करतं. जेव्हा मनात शांती असते तेव्हा शरीरात आरोग्य निर्माण होतं. आणि म्हणूनच प्रत्येक दिवसातून काही मिनिटं स्वतःसाठी काढणं ही आजची सगळ्यात मोठी गरज आहे. ध्यान करण्यासाठी कोणत्याही मोठ्या साधनांची गरज नाही. फक्त एक शांत जागा, एक स्थिर आसन, थोडा श्वासावर विश्वास. सुरुवातीला दोन मिनिटं, नंतर पाच, हळूहळू दहा मिनिटं बसल्याने मन स्वतः शांत होऊ लागतं. हेच ध्यानाचे चमत्कारिक फळ आहे, अंतर्गत स्थिरता. ध्यान केल्याने ताण कमी होत नाही, तर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपण लहान गोष्टींवर रागवणं सोडतो, चिंता कमी होते, मन अधिक सजग होतं आणि हेच मानसिक आरोग्याचे खरे लक्षण आहे. मनशांती म्हणजे आवाज थांबवणं नाही, तर त्या आवाजातही स्वतःचा स्वर शोधणं. ध्यान ही त्या स्वराची ओळख आहे. जेव्हा आपण स्वतःला जाणतो तेव्हा आतून बाहेरपर्यंत आरोग्य प्रकट होतं, तेजस्वी, स्थिर आणि शांत.